नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
मित्रांनो नमस्कार. सन 2025-26 करिता कार्यरत व सेवानिवृत्त राज्य शासकीय अधिकारी किंवा कर्मचारी आणि कार्यरत व सेवानिवृत्त अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांच्याकरिता वैद्यकीय प्रतिपूर्तीची विमा छत्र योजनेच्या नूतनीकरणाबाबतचा महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाने दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केला. सदरील शासन निर्णय हा यापूर्वीच म्हणजे जे दिनांक 18/7/2025 रोजी निर्गमित केलेला होता, पण त्यावेळेस चुकून 15 लाख ऐवजी 20 लाख रुपये ही रक्कम विमा छत्राच्या रकमामध्ये नमूद करण्यात आली. त्यामुळे त्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करून आता खालीलप्रमाणे दर हे सुधारित केलेले आहे. आता दर काय ते आपण आता सविस्तर बघूयात. ज्या कर्मचाऱ्यांचं वय 18 ते 35 वर्ष वयोगटातील आहेत अशा अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांसाठी विमा हप्त्याचे दर हे खालीलप्रमाणे.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.